तुमचा फ्लॅट तुमच्या नावावर आहे, मेंटेनन्स भरताय, सोसायटीमध्ये राहताय, पण ज्या जमिनीवर ती इमारत उभी आहे ती जमीन खरंच सोसायटीच्या नावावर आहे का? हा प्रश्न आज प्रत्येक फ्लॅट धारकानं स्वतःला विचारायलाच हवा. अनेक लोक लाखो रुपये खर्च करून फ्लॅट घेतात, सोसायटी रजिस्टर करतात, पण एक अत्यंत महत्त्वाची कायदेशीर प्रक्रिया अर्धवट राहते. त्यामुळे काय होतं? फ्लॅट असतो, पण जमीन आणि इमारतीचा पूर्ण मालकी हक्क सोसायटीकडे येत नाही. बिल्डर किंवा डेव्हलपरकडून हाऊसिंग सोसायटीच्या नावं जमीन आणि इमारतीचा संपूर्ण कायदेशीर हक्क हस्तांतरित करणारा नोंदणीकृत दस्तऐवज म्हणजे conveyance deed. Conveyance deed register झाल्याशिवाय सोसायटी कायदेशीर मालक ठरत नाही. Conveyance deed ही बिल्डर किंवा डेव्हलपरकडून सोसायटीच्या नावावर करणं कायद्यानं बंधनकारक आहे. ही deed Sub Registrar of Assurances म्हणजे दुय्यम निबंधक कार्यालयात रजिस्टर केली जाते. महाराष्ट्र Ownership of Flats Act म्हणजेच मोफा कायद्यानुसार सोसायटी रजिस्टर झाल्यापासून 4 महिन्यांच्या आत बिल्डरने कन्व्हेयन्स डीड करून देणं बंधनकारक आहे. ही कायदेशीर मुदत अनेक बिल्डर्स पाळत नाहीत आणि इथूनच वाद सुरू होतात. सोसायटी रजिस्ट्रेशन करणे अत्यंत महत्त्वाचे आहे, कारण कन्व्हेयन्स डीड फक्त नोंदणीकृत सोसायटीच्या नावावरच होऊ शकते. सोसायटी रजिस्ट्रेशन फ्लॅटधारक सदस्य मिळून Deputy Registrar of Cooperative Societies यांच्याकडे करतात. नोंदणीशिवाय ना कन्व्हेयन्स मिळते ना कायदेशीर संरक्षण. अनेक वेळा बिल्डर कन्व्हेयन्स देण्यास टाळाटाळ करतो किंवा सरळ नकार देतो. अशा परिस्थितीत सोसायटी डीम्ड कन्व्हेयन्ससाठी सक्षम प्राधिकरणाकडे अर्ज करू शकते. प्राधिकरणाच्या आदेशानं बिल्डर शिवायही सोसायटीला मालकी हक्क मिळू शकतो.
Conveyance deed झाल्यानंतर सोसायटीला संपूर्ण कायदेशीर अधिकार मिळतात. जमीन व इमारतीचा पूर्ण मालकी हक्क, रिडेव्हलपमेंट करण्याचा अधिकार, बिल्डरचा हस्तक्षेप कायमचा बंद आणि 7/12 उतारा किंवा प्रॉपर्टी कार्ड सोसायटीच्या नावावर काढता येतो.
म्हणून लक्षात ठेवा, कन्व्हेयन्स डीड म्हणजे फक्त कागद नाही, ती तुमच्या सोसायटीच्या कायदेशीर सुरक्षिततेची आणि भविष्याची हमी आहे. वेळीच योग्य कायदेशीर पावले उचला.
Adv.ashish kolekar या पेजला लाईक, शेअर आणि फॉलो करा. नवीन आणि उपयुक्त लीगल गोष्टींसाठी पेज फॉलो करा. जय महाराष्ट्र.